माहूर आगारातील एका बस चालकाला बस थांबवून मारहाण केल्याप्रकरणी गुन्हा दाखल. माहूर बस स्थानक आगारातील बस चालक रणजित श्रीराम इंगोले, वय त्रेचाळीस वर्ष, व्यवसाय नोकरी बस चालक, ब्रँच क्रमांक एकोणीस सातशे एकोणपन्नास, आगार माहूर, राहणार माहूर, तालुका माहूर, जिल्हा नांदेड, समक्ष पोलीस स्टेशनला हजर होऊन जबाब संगणकावर टंकलिखित करून तक्रार दाखल करून घ्या असे माहूर पोलीस स्टेशन येथे सांगितले की मी मागील सन दोन हजार सोळा पासून बस चालक म्हणून माहूर आगारात नोकरीस आहे. दिनांक चार ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी सकाळी सहा वाजेच्या सुमारास टपाल वाहन बस क्रमांक एम एच वीस बी एल एकोणीस सव्वीस ही बस घेऊन सोबत वाहक के पी पांचाळ मॅडम, वय वर्ष बावन्न, व्यवसाय बस कंडक्टर, बँच क्रमांक वीस तीस सदुसष्ट व शेख सरवर शेख कासिम, वय वर्ष अडोतीस, बॅच क्रमांक सतरा चारशे अठ्ठ्याहत्तर असे नांदेड येथून माहूरला येत असताना केरोळी फाटा येथे अंदाजे सकाळी नऊ वाजून वीस मिनिटाच्या सुमारास आलो असताना बसच्या समोर टाटा इंडिका कंपनीची कार एम एच बारा ई जी एकोणनव्वद एक्कावन्न ही रॉंग साईडने येऊन बसच्या दहा फूट समोर रॉंग साईडला गाडी थांबवून गाडीतील तिघांनी मला बसच्या खाली ये म्हणाले. मी रणजित श्रीराम इंगोले बसच्या खाली उतरून त्यांना म्हणालो की दादा, तुमची गाडी थोडी बाजूला घ्या असे म्हणाले असता त्यांनी मला घाण शिवीगाळ करून तुला माझी गाडी दिसत नाही का असे म्हणाले असता मी त्यांना तुमची गाडी रॉंग साईडला आहे असे म्हणालो. त्या तिघांनी मला शिवीगाळ करून थापड बुक्क्यांनी मारहाण केली व त्यातील एकाने मला त्यांच्याकडच्या कड्यांनी नाकावर, तोंडावर, गालावर व पाठीत मारहाण केली. त्यामुळे माझ्या नाकावरच्या बाजूने रक्त निघत होते. तेव्हा आमच्या बसमधील दोन्ही वाहक के पी पांचाळ मॅडम व शेख सरवर शेख कासिम यांनी मला त्यांच्यापासून सोडवले. मी तेव्हा डायल एकशे बारावर कॉल केला असता पोलीस स्टेशन माहूर येथील अधिकारी व अंमलदार पोलीस जीपसह तेथे आले. तोपर्यंत ते तिघे तेथून निघून गेले होते. आमच्या गाडीतील कर्मचारी शेख सरवर शेख कासिम यांनी मला मारहाण झाल्यानंतर त्या तिघांचे व त्यांच्या गाडीचे फोटो व व्हिडिओ रेकॉर्डिंग मोबाईलमध्ये कैद केले आहे. त्यानंतर आम्ही पोलीस अधिकारी व अंमलदार पोलीस स्टेशन माहूर येथे आलो असता त्यांनी मला उपचाराकामी सरकारी दवाखाना माहूर येथे पाठवले. उपचार करून पोलीस स्टेशनला आणले असता मला व माझ्या सहकाऱ्यांनी त्या व्हिडिओ व फोटोद्वारे त्यातील दोघांचे नाव आम्हाला कळाले. ते प्रफुल्ल नारायण राठोड, राहणार शेकापूर, तालुका माहूर, जिल्हा नांदेड, विवेक गणेश राठोड, राहणार शेकापूर, तालुका माहूर, जिल्हा नांदेड व एकाचे नाव माहिती नाही. अशा प्रकारे फिर्यादी याने मारहाण करणाऱ्यावर भारतीय न्यायसंहिता बी एन एस दोन हजार तेवीस अंतर्गत कलम एकशे बत्तीस, एकशे सव्वीस, एकशे अठरा, एकशे पंधरा, तीनशे बावन्न, तीनशे एक्कावन्न तीन अंतर्गत गुन्हा दाखल करण्यात आला. पुढील कार्यवाही माहूरचे पोलीस निरीक्षक गणेश कडाड यांनी करत आहेत.